परश्या आणि आर्चीचा सैराट चित्रपट तुम्ही नक्कीच पाहिला असेल. एकाच वर्गात शिकणाऱ्या परश्या आणि आर्चीची लव्ह स्टोरी, घरच्यांच्या विरोधाला न जुमानता पळून जाऊन केलेलं आंतरजातीय लग्न आणि चित्रपटाच्या शेवटी आर्चीच्या घरच्यांनी सूड उगवत परश्याची केलेली हत्या. तरुणाईला भुरळ पाडणारा हा पिक्चर अगदी कमी वेळेत घराघरात पोचला आणि कधी नव्हे ते एखाद्या मराठी चित्रपटानं अख्खं मार्केट जाम केलं. सैराट हा शब्द जणू या चित्रपटामुळे फेमस झाला. मात्र आता त्याच सैराट सारखी मन हेलावून टाकणारी घटना जळगावात घडली आहे. पाच वर्षापूर्वी केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात ठेवून मुलीकडच्या मंडळींनी भर दिवसा आपल्या जावयालाच कोयता आणि चॉपरनं वार करत ठार केलंय आणि आपल्या लेकीच्या कपाळाचं कुंकू देखील पुसलंय. या घटनेनं संपूर्ण जळगाव जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. मुकेश रमेश शिरसाळे असं या मृत तरुणाचं नाव असून मुलीकडच्या लोकांनी त्याला कसं मारलं, जळगावातील काळजाचा थरकाप उडवणारी घटना नेमकी घडली कशी, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघायला गेलं तर प्रेमाचा विषयच लय डेंजर असतो. इथं भले भले जाग्यावर येतात तर अनेक जण संपून सुद्धा जातात. आजकाल प्रेम प्रकरणं आणि लव्ह मॅरेजच्या घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्यात. कुणाला प्रेमात यश मिळतंय तर कुणाचा प्रेमाच्या नादात बळी जातोय. अशाच प्रेमाच्या पायी मुकेश रमेश शिरसाळे नावाच्या तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. जळगाव मधील पिंपराळा हुडको परिसरातील गाडे चौकात राहणाऱ्या मुकेशनं पाच वर्षापूर्वी त्याच्या परिसरातील बनसोडे परिवारातील पूजा नावाच्या तरुणीशी पळून जाऊन प्रेमविवाह केला होता. त्याचं हे लव्ह मॅरेज मुलीकडच्यांना पसंत नव्हतं, त्यामुळं त्यांच्या मनात मुकेश बद्दल राग होता. त्यांच्या लग्नाला पाच वर्ष झाली तरी तेव्हापासून दोन्ही कुटुंबात सतत वाद होत होते. आजही ते वाद कायम होते. तेव्हापासून शिरसाळे कुटुंबीय आणि तरुणीच्या माहेरील मंडळींमध्ये वाद सुरू होते. या वादाचा शेवट काल मुकेशच्या खुनाच्या रूपात झाला. रविवारी सकाळच्या सुमारात मुकेश शिरसाळे हा दुकानावर वस्तू आणण्यासाठी बाहेर गेला होता. त्यावेळी पूजाचे काका सतीश केदार, भाऊ प्रकाश सोनवणे आणि इतर आठ ते दहा जणांनी त्याला गाठलं. तू पूजाशी पळून जाऊन लग्न केलं, तुझ्या परिवाराला यापूर्वी आम्ही सोडून दिलं, आता मात्र आम्ही तुझ्या परिवाराला संपवून टाकू, अशी धमकी त्यांनी मुकेशला दिली आणि सोबत आणलेले कोयते आणि चॉपरनं मुकेशच्या मानेवर गंभीर वार केले. मुकेश जोर जोरात ओरडू लागल्यानंतर फिर्यादी सनी शिरसाळे याचे आई वडील तिथं आले असता त्यांनाही आरोपींनी मारहाण करण्यास सुरुवात केली. सनी शिरसाळे याच्या अंगठ्याला आणि पाठीमागून वार केले. सनी आणि इतर कुटुंबियांनी पोलीस ठाण्याचा रस्ता धरला, पण आरोपींनी त्यांना मध्येच अडवलं आणि त्यांनाही शस्त्रानं मारहाण केली. यामध्ये निळकंठ शिरसाळे आणि ललिता शिरसाळे, करण शिरसाळे, कोमल शिरसाळे आणि इतर कुटुंबीय गंभीर जखमी झाले.
मुकेशच्या हत्येनंतर त्याच्या काकांनी मुलीच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप केलेत. प्रेमविवाह केल्यानं मुलीच्या घरच्यांचे आपल्या पुतण्यासोबत वैर निर्माण झालं होतं. तसंच प्रेमविवाह झाल्यापासून ते त्यांचा बदला घेण्यासाठी संधीची वाट पाहत होते. काल त्यांना मुकेश हा एकटा सापडला आणि त्यांनी कोयता आणि लाट्या आणि काठ्यांनी त्याच्यावर वार करत त्याला ठार केलं, असं मुकेशच्या काकांनी म्हटलंय. पोलिसांनी या प्रकरणात सतीश केदार, प्रकाश सोनवणे, सुरेश बनसोडे, बबलू बनसोडे, राहुल सोनवणे, पंकज सोनवणे, अश्विनी सुरवाडे, विकी गांगले, बबल्या गांगले आणि इतर नऊ जणांवर गुन्हा दाखल केलाय. आता सहा जणांना पोलिसांनी अटक केली असून इतर आरोपींचा सध्या शोध सुरू आहे. या हत्याकांडानं अख्खं जळगाव जिल्हा हादरून गेलाय. परिसरात मोठा तणाव देखील निर्माण झालाय. मुकेशच्या निर्घृण हत्येमुळे कुटुंबियांचा मोठा आक्रोश सुरू आहे. मुकेशवर वार केल्यानंतर मोठ्या प्रमाणात रक्त देखील सांडलं होतं. ते सुकलेलं रक्त आजही चौकात दिसून येत आहे. पोटच्या लेकाचा असा निर्घृण खून झाल्यानं मुकेशच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. मयत मुकेशच्या पश्चात आई वडील, भाऊ, पत्नी आणि मुलगी असा त्याचा परिवार होता. खुनाच्या घटनेमुळे पिंपराळा हुडको परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केला. घटनास्थळी शंभरहून अधिक पोलिसांचं पथक तैनात करण्यात आलं होतं. दरम्यान सैराट चित्रपटासारखंच जावयाची निर्घृणपणे हत्या करून आपल्याच लेकीच्या कपाळावरील कुंकू पुसण्याचं पाप मुलीच्या घरच्यांनी केलं. त्यामुळं जळगाव जिल्हा पुरता हादरलाय. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.